आज आपण पौष्टिक असं आंबील करणार आहोत. नाचणीच्या पिठाचं आंबील बनवणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे, 2 ते 3 मिनिटात बनवून तयार होते. एकदा नक्की करून बघा. आता बऱ्याचदा उन्हाळ्यामध्ये ना घामोळे येतात किंवा पुरळ येतात बघा, हे पिल्यावर ना पुरळ किंवा घामोळे येत नाहीत, म्हणून हे तुम्ही नक्की करून बघा. हे आंबील पिल्यामुळं ना बऱ्याचदा उष्णतेचा त्राससुद्धा खूप कमी होतो, तर नक्की करून बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, Pratibha Kitchenमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आपण नाचणीचं आंबील बनवणार आहोत. आता हे परफेक्ट मेजरमेंट आहे, तुम्ही याच पद्धतीने बनवा म्हणजे तुमचं पण नाचणीचं आंबील एकदम परफेक्ट होईल. इथं 2 वाटी पाणी घेतलं आहे. तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये करू शकता. मातीच्या भांड्यात केलं ना खूप मस्त वास येतो आणि चवीला खूप मस्त होते. नक्की ट्राय करा. आता हे पाणी आपण गरम करायला गॅसवर ठेवूया. 2 चम्मच नाचणीचं पीठ घेतलं होतं आणि 5 चम्मच ताक घेतलं होतं. त्याच्यामध्ये हे रात्रभर आपण ताकामध्ये भिजत ठेवलं होतं. रात्रभर हे भिजत ठेवायचं आहे, म्हणजे आंबूसपणा येतो त्याला आणि ते प्यायला खूप मस्त लागते नाचणीचं आंबील. तर आता हे आपण साईडला ठेवूया. या पद्धतीने केलं आहे, तुम्ही असंच बनवायचं आहे आणि एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे, तुम्ही नक्की करून बघा. चला आता पाण्याला उकळी आलेली आहे, तर बघू शकता. आता गॅस बंद करायचा आहे. आता थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकूया चवीप्रमाणे आणि गॅस बंद करूनच आपल्याला ते नाचणीचं आपण भिजू घातलं होतं ना पीठ, ते याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. जर गॅस चालू ठेवला ना याच्यामध्ये गुठळ्या होतात किंवा लम्स होतात. आता याला चांगलं ढवळत राहायचं आहे. एका हाताने ढवळायचं आणि एका हाताने ते नाचणीचं पीठ याच्यामध्ये टाकायचं आहे. तर लम्स होऊ द्यायचे नाहीत हे लक्षात ठेवा. आता हे सगळं पीठ टाकून झालेलं आहे. आता आपण हे बघू शकता असं झालेलं आहे. तर आता गॅस चालू करून घेऊया. तुम्ही पण याच पद्धतीनं करा, म्हणजे एकदम परफेक्ट रेसिपी तयार होते. तर गॅस चालू केला आहे. आता हे आपल्याला 10 मिनटासाठी छान शिजून घ्यायचं आहे. 10च मिनटं लागतात, एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे छान शिजून घ्यायचं आहे. आता हे शिजलेलं आहे बघू शकता, गॅस बंद केलेला आहे. आता याच्यामध्ये आपण तीळ टाकणार आहोत. आता हे तीळ टाकून झालेलं आहे, सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता करण्याची पद्धत बऱ्याच ठिकाणी म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते, तर मी याच पद्धतीनं करते, खूप मस्त होते. ही पण पद्धत एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी तयार आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.